नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये 24 जुलै या दिवसाचे जे काही ग्रामसेवकला प्रश्न आले होते, तांत्रिक आणि GK यांचे प्रश्न पाठवलेले आहे. या व्हिडिओमध्ये ऑलरेडी तुम्हाला एक सांगतो की इंग्लिश आणि मराठी सोपं होतं असं त्या मुलांना म्हटलेलं आहे, त्यामुळे त्यांनी प्रश्न पाठवलेलं नाही आहे. तर आपण जे काही GKचे प्रश्न होते आणि जे काही gramsevak तांत्रिक प्रश्न आहेत, जे आपल्याला एकूण 16-17 gramsevak तांत्रिक प्रश्न व 10-12 जे काही GKचे प्रश्न मिळाले त्या संदर्भात आपण प्रश्न विचारात घेऊ. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, गणितावर देखील प्रश्न आले होते, शेकडेवारीवर 3 ते 4 प्रश्न आले होते आणि सरळ व्याजवर देखील एक प्रश्न होता असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबत बुद्धिमत्ता यावर होतं आणि त्यानंतर पझलवर देखील काही प्रश्न होते असं त्या मुलांचा पझल 2 पझल होते, 4 ते 5 प्रश्न त्यावर होते. आता आपण महत्त्वाचा मुद्दा आहे जो GKचा, GK आणि gramsevak तांत्रिक. सर्वप्रथम आपण GK जे प्रश्न आहेत त्याचा थोडासा आपण आढावा घेऊया. मित्रांनो, ही gramsevak तांत्रिक डायरी, यामध्ये मी जे काही तांत्रिक प्रश्न आलेले आहेत हे बऱ्यापैकी याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. 80 to 90% जे प्रश्न आहेत ते इथून कव्हर होत आहेत. ग्रामसेवकला कृषी सेवकसारखं जे आहे एवढं डिटेलमध्ये कधीही विचारत नाही, यापूर्वी तर विचारलेलं नाही, आता येणाऱ्या शिफ्टमध्ये सांगता येत नाही, परंतु जे काही महत्त्वाचे पॉईंट्स असतात प्रिव्हियस इयरचा विचार करता, this is the one of the best book. ठीक आहे, जे कीचे प्रश्न आले ते पाहू. संभाजी हे पुस्तक कुणी लिहिलेलं आहे? मित्रांनो, संभाजी हे पुस्तक लिहिलं आहे विश्वास पाटील यांनी लिहिलेलं आहे. आता सोबत तुम्हाला ही संभाजी हे माहीत झालं, परंतु येणाऱ्या शिफ्टमध्ये जर समजा इतर लेखकांचे विचारलं तर विचारू शकतात, परंतु मी विश्वास पाटील यांचे काही पुस्तकांचे नावं सांगतो आणि ते बऱ्यापैकी यावर प्रश्न आलेले आहेत. एक महानायक हे माहीत आहे तुम्हाला, सुभाषचंद्र बोस यांच्यावरती हे आहे. त्यानंतर पांगिरा आणि काही काळ एक खूप चंद्रमुखी चंद्रा हे गाणं खूप गाजलं होतं, हे देखील त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. सोबत संभाजी हे जे प्रश्नामध्ये ते पण थोडक्यात मी एक सांगायचा प्रयत्न करू, व्हिडिओ खूप मोठा होईल कारण बरेच प्रश्न आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी किल्ला कोणते बांधले आहेत? तर मित्रांनो, सिंधुदुर्ग हा किल्ला त्यांनी बांधलेला आहे. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग हे सागरी किल्ले आहेत जे त्यांनी बांधलेलं आहे. त्यानंतर पन्हाळा, असे भरपूर किल्ले आहेत की त्यांनी बांधलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे अर्नाळा किल्ला. अर्थात हे पालघर जिल्ह्याचा प्रश्न होता. पालघर जिल्ह्यात काही किल्ले आहेत, तर त्यापैकी एक किल्ला म्हणजे पालघर जिल्ह्यातील हा अर्नाळा किल्ला आहे. आणि हा जो आहे हा एक प्रकारे जलदुर्ग आहे. सोबत एक लक्षात घ्या, डिटेलमध्ये जर म्हटलं तर हा तालुका कोणत्या तालुक्यात आहे, तर ते वसई तालुक्यात आहे. आता प्रश्न होता हा मूळ मुद्दा कोणता होता की कोणत्या साली हा बांधलेला आहे, तर हा 1516 या साली बांधलेला आहे. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही हे बघू शकता. आणि बांधकाम म्हणजे याचं बांध कोणी केलं तर सुलतान महमूद बेगदा असे हे जे कोणी मुस्लिम शासक होता त्याने ते बांधलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, उज्ज्वला योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? मे 2016 साली, सॉरी, मे 2016 साली उज्ज्वला योजना ही सुरू करण्यात आली, लक्षात घ्या. आता तत्कालीन आपले सॉरी विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ही स्कीम केलेली आहे. उज्ज्वला योजना ही गॅस टाकी देण्यासंदर्भातची योजना आहे आणि हिचं खरं नाव जे सुरुवातीला जे झालं होतं ते प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असं करण्यात आलेलं आहे. प्रत्येक वेळेस याला एक्सटेन्शन मिळालेलं आहे. आता उज्ज्वला योजना 2.0 देखील चालू आहे. पुढे गणपतीपुळे कोणत्या तालुक्यात आहे? गणपतीपुळे एक चांगलं पर्यटन स्थळ असून हे जे आहे कोणत्या जिल्ह्यात आहे तर ते रत्नागिरी जिल्ह्यात आहे. तिथे गणपतीचं मंदिर आहे, गणेश स्थान आहे जे पेशवेकालीन बांधलेलं आहे. पुढे सद्भावना दिवस केव्हा साजरा केला जातो? हा 20 ऑगस्टला साजरा केला जात असून माजी पंतप्रधान दिवंगत राजीव गांधीजी यांची जयंती जी आहे ती सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो आणि त्यांचा जन्म जो झाला होता 20 ऑगस्ट 1944ला झालेला आहे. पुढे भारताने आत्तापर्यंत किती वेळा T20 विश्वचषक स्पर्धा जिंकलेल्या आहेत? आता ह्याच्यावर चालून फिरून प्रश्न येणारच आहेत. बघा, विश्वचषकाची सुरुवात जी झाली ती 2007ला आणि त्यावेळेस भारतानं स्पर्धा जिंकली आणि आत्ता जी 2024चा जो कुठे झाला होता USA आणि वेस्ट इंडिज या दोन ठिकाणी झाला होता, तो देखील भारतानं जिंकलेला आहे. म्हणजे असं एक म्हणजे आत्तापर्यंत दोन वेळेस भारतानं जिंकलेला आहे. यावेळेस महेंद्रसिंग धोनी हे कर्णधार होते आणि यावेळेस आता सध्या रोहित शर्मा आहेत. बरं, हे 2020 वर्ल्ड कप जिंकल्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली, बरोबर, रोहित शर्मा, RS Rohit, Virat Kohli आणि रवींद्र जाडेजा या तिघांनी निवृत्ती स्वीकारली. बरं, पुढे चालून मॅन ऑफ the match या अंतिम सामन्याचं कोणाला मिळाला होता आणि यावर प्रश्न आलेला आहे, तो विराट कोहली यांना मिळालेला आहे आणि man of the series Jasprit Bumrah यांना मिळालेला आहे. बरं, आता अजून कसं प्रश्न विचारेल T20 world कपवर काही सांगता येत नाही, तर मी थोडक्यात तुम्हाला अजून एक्स्ट्रा माहिती सांगतो. 2007चा वर्ल्ड कप हा भारतानं जिंकला, बरोबर. परत 2009ला झाला दुसऱ्या नंबरचा ते पाकिस्ताननं जिंकला. 2010ला झाला तो इंग्लंडनं जिंकला आहे. 2012ला जो झाला तो वेस्ट इंडिजनं जिंकला. 2014चा श्रीलंकेनं जिंकलेला आहे. 2016चा परत वेस्ट इंडिजनं जिंकला. 2021चा ऑस्ट्रेलियानं जिंकला, लक्षात असू द्या. 2022चा जो वर्ल्ड कप आहे तो इंग्लंडनं जिंकला. आणि आपला 2024चा जो विद्यमान आहे तो कोणी जिंकला? तो इंडियानं जिंकलेला, भारत. बरं, आता तुम्हाला आयोजन स्थळ सांगतो. 2022चं वर्ल्ड कप कुठे आयोजित करण्यात आलं होतं? तर ते ऑस्ट्रेलियाला आयोजित करण्यात आलं. 2024चं वेस्ट इंडिज आणि आपला अमेरिका या ठिकाणी. त्यानंतर वांद्रे वरळी सेतू कुठे आहे? अर्थात हे मुंबईला आहे. 5.6 किलोमीटरची लांबी आहे. महाबळेश्वर या पर्वतामधून कोणत्या नदीचा उगम होतो? तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर येथे होतो. कृष्णा नदीचा जे आहे ती कोणती वाहिनी आहे? ही दक्षिण वाहिनी आहे, मूळ ज्यावेळेस निघतं ते. आणि ते कुठे म्हणजे ही लांबी जी आहे ती 1400 किलोमीटर आहे. ह्याच्या उपनद्या पण लक्षात असू द्या. वारणा, पंचगंगा, तुंगभद्रा, घटप्रभा, भीमा या ह्याच्या काही उपनद्या आहेत. आता कृष्णा नदी संदर्भात जर विचारलं तर त्या कृष्णा नदीवर कोणकोणते धरण आहेत हे पण विचारलं शकतं. तर धोम धरण आहे. अलमपट्टी जे भरपूर चर्चेत राहतं त्याला लक्षात असू द्या, अलमपट्टी धरण हे खूप महत्त्वाचं आहे, यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर श्रीशैल्यम देखील धरण आहे. ज्यावेळेस तुम्ही तिरुपतीला जाल त्यावेळेस तुम्हाला दिसेल त्याचं आवाका. नागार्जुन सागर धरण देखील महाबळेश्वर आहे, आपलं कृष्णा नदीवर आहे. पुढे कापूस संशोधन केंद्र कुठे आहे? तर ते नागपूरला आहे, जे 1976 साली बांधलं गेलं होतं किंवा सुरू केलं होतं. 2023मध्ये एकूण किती दवाखाने आहेत? ॲक्च्युली मला ह्याचं उत्तर आठवत नाही, परंतु तुम्हाला याचं उत्तर एक्झॅक्ट कुठं मिळेल, ऑथेंटिक उत्तर, ते महाराष्ट्राचे आर्थिक पाहणी अहवाल हे बघा तुम्ही. त्याच्यामधले जे आकडेवारी असतात ते शासकीयदृष्ट्या आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर किती होते ते मला सांगता येणार नाही, परंतु महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवालामधले आकडे तुम्ही पाहू शकता. आता gramsevak तांत्रिक प्रश्न आपण थोडक्यात पाहूया की gramsevak तांत्रिक काय काय प्रश्न आले होते. मेंढीची खालीलपैकी कोणती जात नाही? आता ते पर्यायावर पाहून आलं असतं की कोणती नाही, परंतु कोणती आहेत हे मी तुम्हाला सांगू शकतो. बघा, जास्त तर आता ही लोही फेमस असलेली पण तुम्हाला माहीत आहे, कुका, गुरेज आणि नुरेज ह्या ज्या आहेत या दूध देणाऱ्या मेंढीच्या जाती आहेत. आणि त्यानंतर सोबत ही देशी जाती आहेत, देशी म्हणजे भारतातील मूळ. त्यानंतर लोकरसाठी फेमस असलेल्या जाती सांगतो, बिकानेरी, भदरवा, मारवाडी, करनाहा, काठियावाडी.
मालिनी, दख्खनी आहेत. ह्या लोकरसाठी प्रसिद्ध आहेत. आता मांससाठी प्रसिद्ध असलेल्या देशी जाती ते पाहतो, ते पहा. हसन, मंड्या, नेल्लोर, शहाबादी. यात आता विदेशी देखील काही जे आहेत त्या देखील चर्चेत आहेत. त्यापैकी मेरिनो यावर प्रश्न यापूर्वी विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर पोलबर्थ ही शहर तुम्हाला माहिती आहे ऑस्ट्रेलियामध्ये आहे, ऑस्ट्रेलियातली आहे. आणि हे जी मेरिनो आहे ते स्पेन, ह्या मेरिनोवर प्रश्न आला आहे ग्रामसेवकला यापूर्वी देखील. आणि कॉरिडेल हे ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या ठिकाणी आढळते. तर अशा प्रकारे मेंढीचे जात आहेत. तुम्हाला पर्याय पाहून लक्षात आलं असतं की तुम्हाला हे मेंढीची जात कोणती नाही. पुढे गाईला गर्भपिशव्या किती आहेत? एक्झॅक्ट आता हे मला जर असं प्रश्न गर्भपिशवीबद्दल होता, पण किती पिशव्या होत्या ते पर्याय पाहून सांगावं लागेल. ॲक्च्युली हा प्रश्न वेगळ्या स्वरूपाचा असू शकतो. ठीक आहे, गर्भपिशवी संदर्भात असेल, परंतु तुम्हाला मी गाईच्या काही जाती सांगतो. साहिवाल, लाल सिंधी, गीर. जर कोणाला येत असेल एक्झॅक्ट उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण माझ्या तर वाचण्यात कधी आलेलं नाही. ठीक आहे. पुढे खिल्लार, डांगी, अमृतमहाल, कृष्णा व्हॅली, गवळाऊ हे काही आहेत गायच्या जाती. पुन्हा हरियाणी पण आहे, कांक्रेज, थार पारकर, मेवाती, राठी, देवणी पण आहे बरं का आपली. बरं ठीक आहे. पुढे काही विदेशी जाती ज्यावर प्रश्न खूप वेळेस आलेले, होलस्टीन फ्रिजियन आणि जर्सी यावर देखील प्रश्न आला आहे. ब्राऊन स्विस यावर देखील प्रश्न आला आहे. आयरशायर हे सगळे विदेशी गाईच्या जाती आहेत. पुढचा आहे फुलांच्या उत्पादनाला काय म्हणतात? वन वर्ड सबस्टिट्यूशनसारखा हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. फ्लोरिकल्चर असं इंग्रजीमध्ये याला म्हटलं जातं. फ्लॉवर फार्मिंग म्हणजे फ्लोरिकल्चर.
द्राक्षावर करण्यात येणारी प्रक्रिया कोणती? गर्डलिंग. बराच वेळेस यावर प्रश्न आलेला आहे, आत्ता पण आलेला आहे. गर्डलिंग जर म्हटलं तर हे द्राक्षावर वापरली जाणारी एक सुधारित पद्धत आहे. यामध्ये काय केलं जातं, ठराविक ठिकाणची जी काही 2 पॉईंट फांदीवरची बरं का 2.5 सेंटीमीटर रुंदीचा वर्तुळाकार साल काढून टाकली जाते. त्यामुळे वनस्पतीमधील जे काही असतात अन्नवाहिन्यामधील कार्बोहायड्रेट्सच्या वाहनामध्ये अडथळा निर्माण होऊन फलधारण्याच्या जागेवर कार्बोहायड्रेट्सची साठवणूक होत असते. आता ही गर्डलिंग एक लक्षात ठेवा, हे ग्रेप्स संदर्भात आहे. ग्रेप्स आणि द्राक्षाच्या उत्पादनात कोणता जिल्हा प्रथम स्थानावर आहे तुम्हाला माहीत आहे, नाशिक जिल्हा असून द्राक्षाचं सायंटिफिक वानस्पतिक नेम जे आहे ते विटिस वेनिफेरा अशा प्रकारे असून याचं मूळ स्थान जे आहे ते आर्मेनिया आहे. मूळ स्थान देखील ग्रामसेवकला विचारतात आणि वैज्ञानिक नाव अशा प्रकारचे आहेत. काही ग्रामसेवकाच्या द्राक्षाच्या जे आहेत त्या तुम्हाला जाती देखील विचारलं जाऊ शकतं. आता सीडलेस म्हणजे त्याच्यामध्ये बी नसणं, समजा सीडलेस जातीमध्ये जर विचाराल तर त्या कोणत्या असू शकतात, तर थॉम्सन एक जात आहे, सीडलेस जात आहे. ताश हे गणित ह्यावर प्रश्न आलेला आहे यापूर्वी ग्रामसेवक परीक्षेला. त्यानंतर सोनाका, त्यानंतर beauty seedless, beauty seedless, Sharad seedless, Sharad, Manik, किसमिस, चेरी, किसमिस बेरी असे आहेत. आता सीडेड असलेल्या जाती त्यामध्ये बंगलोर ब्ल्यू, फक्त ऐकून तर घ्या, कानावर तर पडू द्या, भारत अर्ली, त्यानंतर अनाबेशाही. ह्या अनाबेशाहीवर प्रश्न आलेला आहे. अनाबेशाही ही कशाची जात आहे तर ते द्राक्षाचे आहे. चिमासाहेबी आणि काली साहेबी ह्याच्यावर प्रश्न आहे, ह्याच्यावर प्रश्न यापूर्वी पडलेला आहे, जे पडल्यात ते तुम्हाला सांगतोय. त्यानंतर काही संकरित जाती देखील लक्षात ठेवा. अर्कावती, अर्का, अर्का कांचन, अर्का हंस, ठीक आहे, अर्का श्याम, ठीक आहे, अर्कावरून लक्षात ठेवा. पुढे पुढचा जो प्रश्न आहे, Control+V असं त्यांनी विचारलेलं आहे, डब्ल्यू विचारलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये Control+W ह्याचाच आहे, क्लोज ॲक्टिव्ह विंडो असा त्याचा अर्थ होतो. कंट्रोल प्लस कंट्रोल समजा CNTRL, control plus C copy, control plus V paste, हे तुम्हाला माहीत आहे. पुढे हा जो IT act आहे त्यावर दोन प्रश्न आहे. IT act कोणत्या वर्षाचा आहे? तर 2000चा आहे. याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली होती 2008 या साली. आता दोन प्रश्न त्यांना आठवले नसतील कदाचित, ठीक आहे. आपत्ती व्यवस्थापन कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? आपत्ती व्यवस्थापन कायदा जरी 2005ला झाला असेल तर त्याची implementation came into force जानेवारी 2006पासून त्याची काय म्हणतात त्याला अंमलबजावणी झालेली आहे. फरक लक्षात असू द्या एवढा. LM Singhvi यावर देखील प्रश्न आलेला आहे. LM Singhvi समिती ही जी आहे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कार्यकाळात स्थापन झालेली होती 1986ला आणि पंचायत राजला घटनात्मक दर्जा द्यावा असं सर्वप्रथम LM Singhvi यांनीच नमूद केलेलं आहे. आता LM Singhvi संदर्भात दोन प्रश्न होते, कदाचित स्थापना असेल किंवा काय असेल, परंतु ठीक आहे, लक्षात घ्या की पंचायत राजवर देखील दोन प्रश्न आलेले आहेत. जैविक खत कशापासून बनते? जैविक खत हे सूक्ष्मजीवापासून बनलेलं जातं, लक्षात असू द्या. आता काय केलं जातं, हवेतील नत्र शोषून घेणारे किंवा साठवून नंतर पिकांना उपलब्ध करून देणाऱ्या सूक्ष्मजीवांची वाढ त्यामध्ये केलं जातं आणि त्यापासून जे काही तयार होतं ते जैविक खत म्हणून वापरलं जातं. आता काही म्हणजे रायझोबियम, ॲझॅटोबॅक्टर हे काही महत्त्वाचे सूक्ष्मजीव आहेत, तुम्ही लक्षात ठेवा. जैविक खतामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? पर्याय पाहून उत्तर तुम्हाला आलं असतं किंवा याच्यावर सांगू शकत नाही. मुद्राविरहित शेतीमध्ये कशाचा समावेश होत नाही? ॲक्च्युअलमध्ये मुद्राविरहित म्हणजे बघा, म्हणजे मातीसह किंवा मातीविना शेती ही देखील कन्सेप्ट चर्चेचं आहे. तर मातीविना म्हणजे इथं काय लाकडाचा भुकटा वापरणे किंवा अजून काही साधनं आहेत की तिथं थोडंफार पीक उत्पादन करणे, अर्थात मृदाविरहितमध्ये मृदा नसणारच. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? अर्थात महात्मा फुले यांनी केलेली आहे. सेकडीवारीवर 3 ते 4 प्रश्न, सरळ व्याजवर 1 प्रश्न, मराठी इंग्लिश सोपं होतं असं त्या मित्राचं म्हणणं आहे. जे काय आहेत ते सर्व प्रश्न तुमच्यासमोर मी उपलब्ध करून दिलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर तांत्रिक प्रश्न सोडवायचेच असेल तर TURNING POINTS हे ॲप तुम्ही डाउनलोड करा. तुम्हाला असा लोगो पण दिसेल TURNING POINTS ॲपचा असा किंवा पांढरा प्लेस्टोरवरून. सर्व तांत्रिक प्रश्न देखील आहेत. 15 रुपयेमध्ये तुम्हाला gramsevakचे तांत्रिक प्रश्न तिथं अवेलेबल करून दिलेले आहेत. आता एवढंच मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, त्यामध्ये नक्की येणाऱ्या काळामध्ये मी अपडेट देईल किंवा चूक मान्य करून येणाऱ्या काळामध्ये त्याच्यात सुधारणा करायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.